मोबाईल द्या.
Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
मोबाईल द्या.
रावण सांगडे माझ्या घरी येऊन बाजूचं पलाट घेतलं, तुझं घेतो म्हणून स्वतः कचरा टाकून टोपलं ठेवून विटा बिटा घेऊन आमच्या घराला डायरेक्ट मारहाण केली. मारहाण केल्यापरी इकडं जस्तीनं घरात जाऊन ऑटोमॅटिक गोष्ट फोडून घेऊन इथं आले साहेब. इथं आम्ही भाऊ घेऊन आले ना दवाखान्याला, रस्त्यात आलेले. परत दवाखान्यामध्ये दोन तीन वेळेस आडून आडून आम्हाला बार बार धमकी दिली, केस केला की बघा काय आहे ते.
घरी मी गेलतो बाथरूमला, बाथरूमला गेलो, तो आल्यावर बाई पलाटाच्या बाजू पलाटाला राहील, तुम्हाला काय करायचं आहे चा तुम्ही त्याला कुणाला सांगला होतं साहेब, तुझा काटा काढते आम्ही, तू आणि त्यानं चोपारणभूत का आहे ते, तुझा आणि त्याचा काटा काढला की इथं सगळं आम्हाला आमच्या जोगी होते. म्हणले की साहेब आले बाया बिन ते दोघं चौघं बी आले की आता इटा घरी येऊन आपल्याच चुलीवर बसले, इटा खाली आपल्याच भीतीचे. आणि आता इटाचे उठल्या साहेब घातले, मी बेहोश पडलो. आता त्याच्यानंतर मला काय समजायला गेलं, आता मला त्याच्यानंतर आता काय मला माहिती नाही.
त्यानं मी घरा गेलो तर म्हणजे हाताला हाणलाय त्यानं.
कशानं मारलंय?
चाकून हाणला.
बरं, कुठं लागले?
त्या हाताला लागले, थोडं लागलंय.
हां.
मात्र मी हात झडकिलो त्याच्यामुळे कातर त्यात लागले थोडं.
कोण होतं मारणार?
मिल्या होता, मिल्या.
पूर्ण नाव तुझं माहिती आहे?
हा,
पूर्ण.
सतवाजी सतवाजी
मिलिंद, मिलिंद सतवादी मिलिंद म्हणून सांगले. हा, मिलिंद होऊन सांगले.
सतवाजी आता कुठं गावात आहो ना.
आम्ही भावाच्या घरी आलत्या जयंतीच्या सणाला आल्यानंतर आम्ही भावाचे भांडण भांडणामध्ये मारून घेईना का म्हणल्या ना, आम्हाला मारहाण केलेत सगळे. तिन्ही बी लेकी बी पडलेत, सुनाई पडलेत आणि ते मोठं पोरग छोटं पोरग सगळे मिळून मारलेत. पेंढरीला सुद्धा मार आहे, पाठीत सुद्धा मार आहे. बाई माणसाला असं मारायची पद्धत होय का? आम्ही परदेशी लेकरं आहोत. माझ्या भावाला लई मारहाण केले दोन्ही, तर आम्ही मदत केल्या तर आम्हाला सुद्धा बेसूद केलेत.